सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला बूटफेकीसारखा हल्ला पुन्हा सुप्रीम कोर्टात होऊ नये म्हणून काय करता येईल असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारलेला आहे. नेमकं या बूटफेक संदर्भामध्ये सुनावणी सुप्रीम कोर्टात पार पडली तेव्हा काय घडलं, न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकिलांना नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. सहा ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूटफेकीचा हल्ला झाला. सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी सुरू होती आणि त्याचवेळी rakesh kishore तिवारी नावाच्या एका वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. त्याने यावेळी घोषणा सुद्धा दिल्या, सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असं तो यावेळी बोलत होता. या सगळ्यानंतर संताप व्यक्त केला, पण यावेळी जी भूमिका सरन्यायाधीशांनी घेतलेली होती, त्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली होती त्याची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. या घटनेमुळे मी विचलित झालेलो नाहीये, तुम्ही सुद्धा विचलित होऊ नका असं भूषण गवई म्हणालेले होते आणि त्यावेळी ही जी सुनावणी आहे जी सुरू होती ती सुरूच ठेवण्यात आलेली होती. यानंतर वकिलाचं निलंबन करण्यात आलं. भूषण गवई यांनी या वकिलावर कुठलीही कारवाई करू नये असं जरी म्हटलं असलं तरी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशन कडून. एकूणच भूषण गवई यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलीही कारवाई करू नये किंवा हे सगळं प्रकरण विसरण्याजोगं आहे अशी प्रतिक्रिया जरी दिलेली असली तरी यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन कडून. आणि या याचिकेमध्ये काय मागणी करण्यात आली तर न्यायालयीन अवमान अवमानाची कारवाई जी आहे ती वकील rakesh kishore याच्यावर करण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली. आता या संदर्भातच सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडत आहे आणि यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी नेमकं काय म्हटलं ते तुम्हाला सांगते. आपण जर बघितलं तर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू होती आणि यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकिलांना काही सूचना दिलेल्या आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत नेमकं काय म्हणाले ते सुद्धा पहा. कोर्ट परिसरामध्ये, बाथरूममध्ये किंवा अन्यत्र अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काय करता येईल याचा विचार करा. आपण सगळ्यांनी आपल्या सूचना द्याव्यात. पुढच्या तारखेला आम्ही अटर्नी जनरल यांनाही बोलवू असे जे आहे ते न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकिलांना सांगितलेलं आहे. आपण जर बघितलं तर हे प्रकरण अत्यंत गंभीर होतं, पण या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलीही कारवाई वकिलावर करू नये अशी भूमिका सरन्यायाधीशांची होती, पण तरी सुद्धा हा न्यायालयाचा अपमान आहे आणि जर आता कारवाई केली नाही तर अशा घटना पुढे सुद्धा घडू शकतात अशी एकूणच जी प्रतिक्रिया आहे ती कुठेतरी बार असोसिएशन कडून येत होती आणि त्याच्यामुळे या rakesh kishore वर कारवाई व्हावी, न्यायालयीन अवमानाची कारवाई व्हावी अशी जी याचिका आहे, अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेली होती आणि त्या संदर्भातच सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडत आहे. यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी असं म्हटलेलं आहे की या घटना पुढे घडू नयेत म्हणून काय उपाय करता येईल हे प्रत्येकाने सांगावं, प्रत्येक वकिलाने सांगावं. पुढच्या तारखेला त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रत्येकाने आपापली या संदर्भातली जी काही मतं असतील ती पुढे मांडावी, त्यामुळे आपल्याला या घटना पुढे घडू नयेत म्हणून जे आहे ते आधीच उपाययोजना करता येतील.
सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरच अशा प्रकारे हा हल्ला झालेला होता आणि त्यानंतर एकूणच सगळीकडे संताप व्यक्त करण्यात आलेला होता. त्याच्यामुळे या सुनावणीमध्ये आता पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वकील rakesh kishore याच्या सुद्धा प्रतिक्रिया यानंतर समोर आलेल्या होत्या आणि त्याने असं म्हटलेलं होतं की भूषण गवई यांनी हिंदू देवदेवतांचा अपमान केलेला आहे आणि या सगळ्यांचा राग कुठेतरी त्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये निघाला आणि तो हल्ला त्याच्याकडून करण्यात आलेला होता. पण यानंतर या rakesh kishore वकिलाचा जो मुजोरपणा आहे तो दिसतच होता. या वकिलाने कुठलीही माफी मागितलेली नव्हती. या वकिलाविरोधामध्ये सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि पुढे नेमकं काय घडतं, त्याच्यावर कारवाई होते का, हे सगळं आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.